मी अ, राजेश क्षीरसागर, विभागीय अध्यक्ष, विभागीय मंडळ कोल्हापूर. आज या ठिकाणी संविधान पारायण सोहळ्याच्या निमित्तानं भेट देण्यासाठी इथं आलो होतो. आज हा सोहळ्याचा शेवटचा दिवस आहे. अ, या ठिकाणी या कार्यक्रमामध्ये सहभागी झाल्यानंतर अतिशय आनंद झाला. या संस्थेनं एक आदर्शवत असा उपक्रम सुरू केलेला आहे. नाविन्यपूर्ण उपक्रम, अनोखा उपक्रम आपण त्याला म्हणू शकू. खरं तर संविधान जागृती ही संपूर्ण देशामध्ये जागृतीची आवश्यकता आहे आणि आज प्रजासत्ताक दिन आपण साजरा करतोय, लोकशाहीचा उत्सव साजरा करतोय आणि त्या संविधान सप्ताहाचा हा शेवटचा दिवस आहे. अ, या कार्यक्रमामध्ये सर्व लोकप्रतिनिधी, त्याचप्रमाणे अ, नोकरशहामधील सर्व अधिकारी वर्ग, त्याचप्रमाणे न्यायिक मंडळामधील काही मान्यवर, पत्रकार, त्याचप्रमाणे सर्व लोक या ठिकाणी भेट देऊन गेलेले आहेत. एक हजार एकशे अकरा विद्यार्थी दररोज चार तास या ठिकाणी संविधानाचं पारायण करतायत, संपूर्ण संविधान वाचन करतायत. हे करत असताना त्यांनी अतिशय एक महत्त्वाचं पाऊल पण उचललं होतं, ते म्हणजे की हे जे एक हजार एकशे अकरा विद्यार्थी आहेत त्यांची पूर्व चाचणी पण घेतली आणि आता हा हा सप्ताह संपल्यानंतर उत्तर चाचणी पण ते घेत आहेत. म्हणजे प्रत्यक्ष विद्यार्थ्यांनी ते किती कितपत त्यांना आकलन झालेलं आहे. एक असा चांगला उपक्रम जो की संपूर्ण देशभर राबवला जावा असा आहे आणि या त्यांच्या उपक्रमाची नोंद विविध अ, रेकॉर्डमध्ये होईल अशी आम्हाला खात्री आहे आणि सर्व भारतीयांना प्रजासत्ताक दिनाच्याही या निमित्तानं शुभेच्छा देतो. आपण सर्व भारतीयांनी, सर्व विद्यार्थ्यांनी, सर्व नागरिकांनी अ, संविधानाचं वाचन करावं आणि असे उपक्रम जागोजागी व्हावेत अशी एक सदिच्छा देतो. या संस्थेनं असा उपक्रम राबवल्याबद्दल अ, त्यांना धन्यवाद देतो.
Thank you sir.